संतोष देशमुख हत्या प्रकरणी आकावरही मकोका लावा, आमदार सुरेश धस यांची मागणी. धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, धस यांचं प्रथमच वक्तव्य. खंडणीच्या आरोपींवरही मकोका अंतर्गत कारवाई हवी, तसंच तीनशे दोन चाही गुन्हा दाखल करावा, मनोज जरांगे यांची मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या सर्व सात आरोपींवर मकोका. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातली सर्वात मोठी पोलीस कारवाई. महाविकास आघाडीतून ठाकरे गट बाहेर पडण्याची शक्यता, महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं संजय राऊत यांचं वक्तव्य. हसन मुश्रीफ कोल्हापूरचे पालकमंत्री नकोत, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची सरकारकडे थेट मागणी. टोरेसच्या इन्स्टा अकाउंटवर आलेल्या नव्या व्हिडिओमुळे खळबळ, तौफिक रियाजनं फसवणूक केल्याचा टोरेस कंपनीचा दावा. पुण्यातील शुभदा केदारे हत्या प्रकरण राष्ट्रीय महिला आयोगाकडून समिती स्थापन, पुढील दहा दिवसात अहवाल देण्याचे निर्देश. आरोपीला तेरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी.